श्री गुरुदेव दत्त. श्रावण सोमवार विशेष शीवमुट व्रताची पूजाविधी व संपूर्ण माहिती. आपल्याजवळ जे काही आहे ते दुसऱ्याला मुठभर का होईना देता आलं पाहिजे, कारण दिल्याने कमी होत नाही, उलट त्यामध्ये वाढच होत राहते. असं दानाचं महत्त्व शिकवणारी शिवामूठ श्रावणातील दर सोमवारी शिवलिंगावर वाहिली जाते. या व्हिडिओमध्ये तुम्हाला श्रावणामध्ये दर सोमवारी शिवमुठीचे व्रत कसे करायचे, त्याचे काय नियम आहे, पूजेची पद्धत कशी आहे, उपवास कसा करावा, उद्यापन कसं करावं, या सगळ्या गोष्टींची माहिती देणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईबर करा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये लिहा ओम नमः शिवाय. आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शिवामुठीलाच शिवमुठ असंही म्हटलं जातं. शिवमुठी हा अर्थ होतो ते मी तुम्हाला सांगते. जसा आपण भगवान शिवशंकरांना जलाचा किंवा पंचामृताचा अभिषेक करतो, त्याप्रमाणे हा त्यांना प्रिय असणाऱ्या ध्यानाचा एक प्रकार अभिषेकच आहे. या पूजेसाठी देवी देवतांच्या मूर्ती व पूजेसाठी लागणारी सर्व भांडी कुंडी स्वच्छ करून घ्यायची. पूजे सर्व साहित्य एकत्र जमवून घ्यायचे, जेणेकरून तुम्हाला सतत पूजामध्ये उठावे लागणार नाही. पूजेची सुरुवात नेहमी दिवा लावून करावी. तर श्रावण सोमवार हे शिवमुठाचे हे व्रत असतात. विवाहित स्त्रियांनी लग्न झाल्यानंतर संपूर्ण 5 वर्ष हे करायचे असतं आणि 5व्या वर्षी आलेल्या त्याचे उद्यापन करायचं असतं. म्हणजे एखादीचं लग्न झालं आणि लग्नाचे पहिलेच वर्ष आहे तर तेव्हा हे व्रत सुरू करावं आणि 5 वर्ष करून 5व्या वर्षी त्याचं उद्यापन करावं. पण ज्यांना कधी माहीत नव्हतं किंवा ज्यांनी आजपर्यंत कधी केलं नाही, तर आपला वय किती असो किंवा आपलं लग्न होऊन किती वर्ष झाले असतील तर पण हे व्रत आपण करू शकतो. आणि 5 वर्ष काय, जोपर्यंत तुम्ही श्रावण सोमवार व्रत करतात त्याच्या पद्धतीने तुम्ही प्रत्येक श्रावणामध्ये कितीही वर्ष हे शिवमुठीचे व्रत करू शकतात. कारण आपण भले श्रावण सोमवारचं व्रत करतो, पूजा करतो, तर त्यामध्ये शिवमुठ वाहणे हे आलंच. त्यामुळे मन 5 वर्षापेक्षा तुम्हाला कायमस्वरूपी हे करायचे असेल तरी तुम्ही करू शकता. पण एक नियम म्हणून मी तुम्हाला सांगितलं की विवाहित महिला लग्न झाल्यानंतर 5 वर्षे हे व्रत करत असतात. तर या व्रताच्या पूजेमध्ये आपल्याला तुपाचा दिवा लावायचा असतो. दिव्याला गंध फूल वाहून नमस्कार करायचा. त्यानंतर व्रताचा संकल्प आपल्या उजव्या तळ हातावर पाणी घ्यायचं, थोडीशी कोवण करायची म्हणजे गोकर्ण मुद्रा करायची, जेणेकरून आपल्याला पाणी टिकवून ठेवता येतो. त्यामध्ये फूल घ्यायचं आणि ते घेतल्यानंतर आपलं नाव सांगायचं.
आपलं हे व्रत करण्यामागचं उद्देश काय आहे ते सांगायचं आणि त्यानंतर ते पाणी ताटामध्ये सोडायचं. त्यानंतर तीनदा आपल्या तळहातावर पाणी घ्यायचं. डाव्या हाताने उजव्या हातावर ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः म्हणून तुम्ही हा तीनदा पाणी ताटामध्ये सोडलं की दोनदा परत पाणी तुमच्या तळहातावर घ्यायचं आणि तेव्हा म्हणायचं ओम नारायण नमः, ओम विष्णुवे नमः. याला म्हणतात आचमन करणं. आणि ती तळहातावर दोनदा घेतलेलं पाणी तुम्ही पिऊन घ्यायचं. आता तुम्ही संकल्प करताना जे पाणी ताटामध्ये सोडलेले होते ते तुम्ही एखाद्या झाडाला नंतर घालून देऊ शकता, फक्त तुळशीला घालायचं नाही. यानंतर तुम्हाला शिवलिंगाचा अभिषेक करायचा आहे. तर सुरुवातीला ती तुम्हाला सांगते की सर्व देवी व त्यांच्या मूर्ती स्वच्छ करून घ्यायच्या आणि त्या सर्व देवी देवतांच्या मूर्ती देवघरामध्ये मांडायच्या व त्याची पूजा करायची. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला फक्त शिवलिंगाची पूजा करायची आहे. आता सर्व देवी देवतांचे पूजा आपण पहिल्यांदा केली आणि शिवलिंगाची पूजा मागे ठेवली तर अर्थातच काय होते, आपल्याकडून श्री गणेशाची पूजा अगोदर होऊन जाते. कोणतीही पूजा म्हटलं की आपल्याला सर्वप्रथम श्री गणेशांना मान द्यावा लागतो, त्याची पूजा करून मगच आपण बाकी देवतांची पूजा करू शकतो. आणि तसंही दररोजच्या देवपूजेमध्ये सुद्धा शिवलिंगाची पूजा सगळ्यात शेवटी करायची किंवा मग आपण खालीच सर्व देवी देवतांना अगोदर गंध वगैरे लावून घेतला आणि देवघरात मग त्या मांडतोय, तर शिवलिंग सगळ्यात शेवटी ठेवावा असा नियम आहे. त्यामुळे मग आपले हे व्रत आहे, आपण शिवलिंगाची पूजा सर्व देवी देवतांच्या पूजा झाल्यावर करावी व शिवलिंगाला आपण पाण्याने अभिषेक घालू शकतो. त्यानंतर पंचामृत किंवा दुधाने सुद्धा घालू शकतो. पण तुम्ही कोणताही अभिषेक जेव्हा करतात म्हणजे पाण्याव्यतिरिक्त इतर पदार्थ, तरी पण सुरुवात जी आहे ती पाण्याने अभिषेक घालूनच मग करायची. अभिषेक करत असताना पंचामृत स्नान समर्पयामी सुधामृत स्नानम समर्पयामी हा मंत्र किंवा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा आपल्या मुखामध्ये सदैव असले पाहिजे, जेणेकरून आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचे कटू विचार येणार नाहीत. भगवंतांचे जे काही नामस्मरण आहे ते आपल्या मुखामध्ये सदैव असावं. शिवलिंगाचा अभिषेक केल्यानंतर पुन्हा शिवलिंग पाण्याने स्वच्छ करून घेतला, कपड्याने पुसून घेतला, त्यानंतर चंदनाचा गंध लावून घेतला. शिवलिंगाला तुम्ही चंदनाचा, अष्टगंधाचा, बुक्क्याचा किंवा गुलालाचा गंधसुद्धा लावू शकतात. तर शिवलिंगावर भस्म वाहताना ते ताजे असावे, म्हणजे आपण जो काही धूप लावतो, अगरबत्ती लावतो, तर त्याचा जो काही गरम गरम भस्म असतो ना, तो वाह्याच्या पद्धत आहे किंवा मग तुम्ही अगोदरच तो बनवून ठेवला असेल तर वेळ जेव्हा अगरबत्तीचा अंगारा पडतो, धूपचा अंगारा पडतो किंवा तुम्ही विकत आलेले भस्म असेल तर तोही वाहू शकता. शिवलिंगाच्या पूजेमध्ये सर्व साहित्य नसेल तरी रुद्राक्षाची माळ सर्व कमी भरून काढते, कारण शिवलिंगाच्या पूजामध्ये आपल्याला धोत्र्याचे फूल, फळ, त्याचबरोबर आपल्याला बेलाचे फळ लागतं, बेलाचे पान लागतं, पण जी फुले तुम्हाला उपलब्ध होतील त्यात मी पूजा करू शकता. जेव्हा तुम्हाला पूजेचे सर्व साहित्य उपलब्ध होत नाहीत तेव्हा तुम्ही तुमच्याकडे उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये श्रद्धेने आणि मनोभावाने पूजा केली, व्रत केले तरीसुद्धा तुम्हाला भगवंत नक्कीच प्रसन्न होतात. सजावट करणे कारण हा सर्वस्वी तुमचा आवडीचा भाग आहे, त्यामुळे तुम्ही एकदा संधी सिंपल पूजा करून असाल तर तुम्ही तशीही करू शकता. तर तुम्हाला माहितीच आहे, शिवलिंगाला वाहण्यासाठी पांढऱ्या रंगाची फूल वापरली जातात. श्रावणातल्या दर सोमवारी आपल्याला हे शिवामुठीचे व्रत करायचे असते. उपवास करावा, आपल्याला मीठ न खाल्लेले पदार्थ खायचे असतात, म्हणजे आळणी पदार्थ खाऊन किंवा मग फल आहार घेऊन आपल्याला हे व्रत करायचे असते. संपूर्ण दिवसभर उपवास करावा. संध्याकाळी सूर्यास्त झाल्यावर किंवा प्रदोष काळातील पूजा झाल्यावर तुम्ही हा उपवास सोडू शकता. पूर्ण जेवण होईपर्यंत तुम्हाला कोणाशीही बोलायचं नसतं, म्हणजे मुक्याने जेवून तुम्हाला हा व्रत उपवास सोडायचा असतो. तर हा एकदम साधा सोपा नियम आहे. म्हणून अजून सांगायचं झालं तर या पूजेची सुद्धा दोन पद्धती आहेत. जसं की तुम्ही दिवसभर उपवास केला प्रत्येक श्रावण सोमवार, तर यंदा श्रावणामध्ये 5 सोमवार आले आहेत. तुम्ही पाचही सोमवारी दिवसभर उपवास करायचा आणि संध्याकाळी प्रदोष काळामध्ये म्हणजे संध्याकाळी जेव्हा सूर्यास्त होण्याची वेळ होते तर सूर्यास्त होण्याच्या पाऊण तास अगोदर आणि सूर्यास्त झाल्यानंतर पाऊण तास ही जी वेळ असते तर ती प्रदोष काळाची वेळ किंवा प्रदोषकालीन समय आपण त्याला म्हणू शकतो. तर त्यावेळेस पूजा करू शकतात. पूजा झाल्यानंतर लगेच नैवेद्य दाखवायचा आणि नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्ही उपवास सोडू शकता किंवा मग तुम्ही सकाळी आंघोळ झाल्यानंतर तुमच्या वेळेमध्ये तुम्ही ही पूजा करून घ्या. उपवासाला सुद्धा सुरुवात करा. संध्याकाळी पुन्हा प्रदोष काळामध्ये पूजा करा, नैवेद्य दाखवा आणि त्यानंतर उपवास सोडू शकता. तर बऱ्याच जणांना काय होते, सकाळी सकाळी वेळ मिळत नाही, तर मग त्यांनी दिवसभर फक्त उपवास केला, संध्याकाळी पूजा मांडणी केली प्रदोष काळामध्ये आणि मग पूजा केली, उपवास सोडला तरी दोन्ही पद्धती तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही करू शकता. त्यानंतर पूजेमध्ये शिवलिंगावर बेलपत्र नेहमी पालथं करून व्हायचं. 135, 711, 21 किंवा 108 बेलपत्र तुम्ही शिवलिंगावर वाहू शकता. पण इतके जास्त मिळालं नाही तर तुम्ही साधं एक बेलपत्र पाहिलं आणि नमस्कार केला तरीसुद्धा पुरेसं आहे. तर शिवलिंगावर एक पांढरा रंगाचा धागा अर्पण करायचा, जो त्यात अतिशय प्रिय आहे किंवा त्याचं वस्त्र म्हणून आपण तो अर्पण करायचा असतो.
तो एवढी सगळी पूजा झाल्यानंतर वेळ असते शिवलिंगावर शिवामूठ वाहण्याची, म्हणजेच भगवान शिवशंकराच्या त्यांना आवडीचा मुठभर धान्याची अभिषेक करण्याची. भगवान शिव आणि उपाय वाहतो ते त्यांच्या आवडीचं मुठभर धान्य, या दोन्ही गोष्टीचा संयोगावर शिवामूठ शब्द तयार झालेला आहे. श्रावणामध्ये जितके सोमवार येतात तर त्या प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या धान्याची शिवमूठ शिवलिंगावर वाहिली जाते आणि त्यावेळेस शिवमुठीचा मंत्रसुद्धा म्हटला जातो. आपल्या उजव्या तळहातामध्ये किंवा उजव्या हाताच्या मुठीमध्ये ते आपल्याला धान्य व्हायचं असतं आणि त्याच्यावर थोडासा पाणी शिंपडून थोडं थोडं किंचित धान्य त्या शिवलिंगावर पडेल असं करत करत सगळं धान्य त्या शिवलिंगावर पडेपर्यंत आपल्याला ती शिवमूठ व्हायची असते. एकदमच सगळं धान्य व्हायचं नाही. यंदा श्रावणाचे 5 सोमवार आहे तर पहिल्या सोमवारी तांदळाची, दुसऱ्या सोमवारी तिळाची, तिसऱ्या सोमवारी मुगाची, श्रावणातल्या चौथ्या सोमवारी जव हे धान्य शिवलिंगावर अर्पण केलं जातं, जे आपण पितृकार्यामध्ये सुद्धा पाहतो. त्याचबरोबर पाचवा सोमवार असेल तर मग पाचव्या सोमवारी सातू हे धान्य शिवलिंगावर अर्पण केलं जातं. यांना 5 सोमवार आहे तर पाचव्या सोमवारी आपल्याला सातू हे धान्य व्हायचं असतं. बऱ्यापैकी सातू धान्य उपलब्ध होत नाही तर आपण सातूऐवजी गहू या धान्याची शिवमूठ शिवलिंगावर वाहिली तरी सुद्धा चालेल. किंवा मग यापैकी एखादे धान्य तुम्हाला या शिवमुठीच्या व्रतामध्ये उपलब्ध झाले नाही तर मग तुम्ही गहू ह्या धान्य किंवा तुमच्याकडे उपलब्ध असलेले एखादे धान्य शिवलिंगावर वाहिलं तरी सुद्धा चालेल. पण शक्यतो प्रयत्न करावा की आपण हेच धान्य शिवमूठ म्हणून शिवलिंगावर वाहिलं पाहिजे. आता सातू धान्याचे ठीक आहे, पण बाकी धान्य आपल्याला अगदी सहजपणे मिळू शकतात, कारण त्या धान्याचा सुद्धा काहीतरी अर्थ आहे. तर अर्थ काय, तर तांदूळ म्हणजे चंद्र, तीळ म्हणजे शनी, मूग म्हणजे बुध, जाऊ म्हणजे सातू म्हणजे केतू ही ग्रहाची प्रतीक आहे. श्रावणातल्या दर सोमवारी भगवान शिवशंकरांना त्यांच्या आवडीचे धान्य शिवमुठीचा रूपात अर्पण करता आल्याला ते मुक्याने वाहता त्यांचा काहीतरी मंत्र म्हणायचा असतो. जसे की आपण सर्वांना ज्ञान असलेले मंत्र ओम नमः शिवाय किंवा ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदया हा मंत्र म्हणून शकतात. किंवा मग एक खास मंत्र आहे तो शिवमुठीचा व्रत म्हणतात, आपण हे म्हणू शकतो. नमः शिवाय शांताय पंचवस्त्राय शूलियाय शृंगी भृंगी महाकालयुक्ताय शंभवे हा मंत्रसुद्धा म्हटला जातो. त्याचबरोबर कथेप्रमाणे एक खास गोष्ट आपल्याला शिवमूठ वाहताना तर ती काय आहे ती मी तुम्हाला सांगते. शिव महादेव माझी शिवमूठ ईश्वरा देवा सासू सासरा दिरा भावा ननंदा जावा भरता नावडती आहे ती आवडती कर रे देवा. किंवा मग तुम्हाला यापैकी काहीच म्हणायला जमलं नाही तर तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती भगवान शिवशंकराचं नाव घेत असे तुम्ही त्यांना सांगू शकता. आणि अर्थातच भोळे महादेव आहेत, फक्त आपण त्यांच्या पूजेमध्ये कोणत्याही प्रकारची चूक करायची नाही. कळत न कळत काही चूक झाली तर माफी मागायची आणि आपली इच्छा आपण त्यांना सांगितली तर ते नक्कीच पूर्ण करतात. फक्त आपली जी काही श्रद्धा आहे ती मनापासून हवी. आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचा सूडभाव किंवा कोणत्याही प्रकारची कुवृत्ती ज्याला आपण म्हणतो तर ती असता काम नये. तर अशा प्रकारे तुम्हाला शिवशंकराची दर श्रावण सोमवारी पूजा करायची आहे आणि त्यांना शिवमूठ व्हायची आहे. पूजा झाल्यानंतर तुम्ही देवाला जो काही नैवेद्य घरात बनवला असेल तो अर्पण करून तुमची पूजा संपन्न करू शकता. तुम्ही श्रावण सोमवारच्या पूजेमध्ये तुम्ही ज्या ठिकाणी राहता किंवा ज्या समाजात राहता त्यांच्या नियम अनुसार अजून पूजेसाठी कोणकोणत्या गोष्टी करता येतील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.